नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या KM Information या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आता आपण पाहू शकतो की लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे आणि काही एकूण सत्तावीस लाख महिलांचे आधार सीडिंग हे केलेले नाही, म्हणजेच की त्यांच्या बँक अकाउंटला आधार हे जोडले गेलेले नाही. तर तुम्ही आधार सीडिंग करण्यासाठी आता तुम्हाला बँकेत जायची गरज नाही, तुम्ही घरी बसूनच आपलं आधार सीडिंग हे करू शकताय. आणि ते कशा पद्धतीने करायचे याची सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार सांगणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, करून जे जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट आणि नवनवीन योजना सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बँक अकाउंटमध्ये आधार N P C I link करण्यासाठी गुगल प्रेम गुगल क्रोम ओपन करा आणि त्याच्यामध्ये एस एस यू पी असं टाईप करून ओपन करायचं. तर एक नंबरची जी लिंक दिसते याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, एक नंबरची लिंक क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होते, तुम्ही पाहू शकताय. तर याच्यावरती लॉग इन हे बटन जे दिसते याच्यावरती क्लिक करायचं आणि लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होते. तर आपल्याला आपला आधार नंबर टाकायचा आणि खाली दिलेला कॅप्चा टाकायचा आणि log in with O T P करायचा आहे. बघा, मी माझा आधार नंबर टाकलेला आहे आणि मी कॅप्चा टाकलेला आहे आणि माझ्या मोबाईल नंबरला आता ओ टी पी आलेला आहे. तर तो ओ टी पी भरून लॉग इन करायचा आहे. बघा, लॉग इन पे लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होते. तर इथं आपण स्क्रोलिंग करत खाली यायचं, इथं आपल्याला बँक सीडिंग स्टेटस असं आहे, तिथं क्लिक करायचं आहे. तर बघा, इथं अशा पद्धतीने पेज ओपन होतं. इथं माझं बँक सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह दाखवत आहे आणि माझं बँक सीडिंग स्टेटस हे बँक ऑफ बरोदाला ॲक्टिव्ह आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. तर अशा पद्धतीनेच आधार आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह येणार आहे आणि तुम्ही बँक पाहू शकताय की बँक ऑफ बरोडा आणि स्टेटस माझं ॲक्टिव्ह आहे. आणि ज्यावेळेस मी हे अकाउंट ॲक्टिव्ह केलं होतं त्यावेळेस माझी तारीख पण इथे येत आहे. जर आणि जर तुमचं अशा पद्धतीने जर ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही आहे. पण काही महिलांचे डी डिॲक्टिव्ह आहे, म्हणजे त्यांनी ॲक्टिव्हच केलेलं नाही आणि काही महिलांनी तर काही महिलांचं इनॲक्टिव्ह आहे. तर त्यासाठी काय करायचं, त्यासाठी N P C I N P C I search करायचं. बघा, पहिलंच पोर्टल आहे, त्याच्यावर ओपन करायचं नॅशनल पेमेंट्सवरती. बघा, अशा पद्धतीने पेज ओपन होणार आहे. मग याच्याम याच्यामध्ये एक नवीन सर्व्हिस सुरू झालेली आहे, तर कन्झ्युमर म्हणून, तर कन्झ्युमरवरती क्लिक करायचं आहे. तर बघा, कन्झ्युमर क्लिक केल्यानंतर इथं भारत आधार सीडिंग टेट सीडिंग याच्यावरती क्लिक करायचं. बघा, इथं अशा पद्धतीने पेज ओपन होतं आणि रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग असा मेसेज येणार आहे. बघा, अशाच पद्धतीने पेज ओपन होणार आहे आणि इथंच आपल्याला आपलं आधार सीडिंग हे होणार आहे. तर याच पद्धतीने सर्वांनी आपलं आधार सीडिंग करून घ्या. तर इथं आपला सर्वप्रथम आपल्याला इथं आधार नंबर टाकायचा, जो कोणता तुमचा आधार नंबर असेल तो तुम्ही टाकून घ्या.
आणि आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला आपले रिक्वेस्ट फॉर आधार म्हणजे आपल्याला सीडिंग करायचं आहे की डी सीडिंग, म्हणजे आधार जोडायचं आहे की काढायचं आहे हे बघायचं. इथं आपण सीडिंग करणार आहोत, त्यामुळे आपण इथं सीडिंग करायचं आहे. आपल्याला आपलं आधार लिंकिंग करायचं आहे, त्यामुळे आपण सीडिंग याच्यावरती क्लिक करा. आणि सीडिंग याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपली बँक सिलेक्ट करायची आहे. तर आपली जी कोणती बँक असेल ती आपण बँक सिलेक्ट करायची आहे. तर बघा, इथं माझी बँक बँक ऑफ बडोदाची आहे, त्यामुळे मी बँक ऑफ बडोदा केलेला आहे. तुमची जी कोणती बँक असेल ती बँक तुम्ही करून घ्या. तर इथं पाहता सीडिंग टाईप, सीडिंग टाईपमध्ये तुम्ही तीन ऑप्शन आहेत. तुम्ही इथं पाहू शकता फ्रेश सीडिंग. फ्रेश सीडिंग म्हणजे तुमचं याच्या अगोदर सीडिंग नसेल तर आपण फ्रेश सीडिंगवर क्लिक करायचं आहे. आणि जर आपलं अगोदर सीडिंग आहे पण आपल्याला दुसऱ्या बँकेला सीडिंग करायचं आहे तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करू शकताय. आणि खालच्या तीन नंबरचा ऑप्शन आपण पाहू शकतोय की मुवमेंट म्हणजे एका बँकेतून दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर करण्यासाठी, म्हणजे जे सीडिंग करण्यासाठी तुम्हाला बाहेर कुठे जाण्याची गरज नाही, आपण घरूनच आपल्या मोबाईलवरून अशा पद्धतीने सीडिंग करू शकतोय. तर अशा पद्धतीने सर्वांनी आपलं सीडिंग करून घ्यायचं आहे. बघा, मी फ्रेश सीडिंग करणार आहे कारण की माझ्या बँक माझ्या बँकेला अगोदर आधार सीडिंग हे केलेलं नाही आहे. तर बघा, इथं आपल्याला खालच्या बाजूला आपला आधार न म्हणजे अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि सर्वांनी आपला अकाउंट नंबर हा डबल टाकायचा आहे. तर पहा, कन्फर्म अकाउंट नंबर आहे, इथं पण करून घ्यायचा आहे. चौकोनी बॉक्समध्ये टिक मार्क करायचे आहे, दोन वेळा टिक मार्क करायचे, एक वरच्या बाजूला आणि एक खालच्या बाजूला. बघा, अशा बाजूने क्लिक केल्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला एक कॅप्चा कोड येणार आहे. सर्वांनी तो कॅप्चा कोड भरायचा आणि आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचा आहे. तर बघा, ज्यावेळेस तुम्ही प्रोसीड अशा बटनावरती क्लिक कराल तर त्यावेळेस तुमच्या आधार नंबरला जो कोणता मोबाईल नंबर लिंक आहे तर त्या मोबाईल नंबरला तुमचा ओ टी पी जाणार आहे. तर ओ टी पी गेल्यानंतर तुमच्या एन पी सी आयला आधार सीडिंग हे होणार आहे. तर ही नवीन सर्व्हिस सुरू झालेली आहे. आणि इथं सिलेक्ट your बँकमध्ये काही महत्त्वाच्या बाबी आहेत ते तुम्ही जाणून घ्या. इथं बघा, आत्ताच यांनी आधार सीडिंग सुरू केलेलं आहे, त्यामुळे अजून याच्यामध्ये सर्व बँका त्यांनी इंटर याच्यामध्ये केलेलं नाही आहे. तर याच्यामध्ये फक्त bank of Baroda, Indian overseas bank आणि कर्नाटकाची एक बँक, म्हणजे फक्त ते तीनच बँका दाखवत आहेत. तर एन पी सी आयचं याच्यावरती काम चालू आहे. तर लवकरच त्यांनी ज्या कोणत्या बँका असतील भारत भारत देशातील त्या सर्व बँका त्यांनी इथं भरणार, म्हणजे त्यांची एंट्री करणार आहेत.
तर बघा, मी या पद्धतीने सांगितले, याच पद्धतीने तुम्ही आपलं आधार सीडिंग करून घ्या. जर तुमच्या मी तीन बँक सांगितले त्यापैकी कोणतीही एक बँक असेल तर तुम्ही करून घ्या. अजूनही एन पी सी आयचं याच्यामध्ये काम चालू आहे, त्यांनी अजूनही भरपूर बँका याच्यामध्ये ॲड करणार आहेत. पण ॲड केल्यानंतर आधार सीडिंग करण्याची पद्धत ही सेमच राहणार आहे, याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. तर तुमची याच्यामधील कोणती बँक असेल तर तुम्ही आजच आपल्या बँकेला आपला आधार सीडिंग कोठेही न जाता घरी बसल्या एका ओ टी पीद्वारे आपलं बँक सीडिंग हे करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.